मंगलमूर्ती मोरया आपल्यासमोर सादर करीत आहे श्री गणेशाचे एक भजन. टाळ वाजत गाजत धरा खंजिरीचा ठेका. टाळ वाजत गाजत धरा खंजिरीचा ठेका. ढोल वाजत गाजत पाहू अष्टविनायका. ढोल वाजत गाजत पाहू अष्टविनायका. मोरगावचा मोरया त्याशी पहिले वंदन. मोरगावचा मोरया त्याशी पहिले वंदन. पाहुनिया हो चवऱ्या प्रेमे घेऊया दर्शन. जाऊनिया हो चवऱ्या प्रेमे घेऊया दर्शन. दुसरा सिद्धिविनायक सिद्ध टेक गणाधीश. दुसरा सिद्धिविनायक सिद्ध टेक गणाधीश. रूप मंगलदायक त्याशी मागूया आशिष. रूप मंगलदायक त्याशी मागूया आशिष. ताजी खुडून या कमळ गुंफू मंदाराची माळ. ताजी खुडून या कमळ गुंफू मंदाराची माळ. पाया पालीचा बल्लाळ जीव झाला उतावीळ. पाया पालीचा बल्लाळ जीव झाला उतावीळ. लाल शेंदूर उधळूया कोवळे वाहू दुर्वांकूर. लाल शेंदूर उधळूया कोवळे वाहू दुर्वांकूर. पाहू विनायक महडचा जाऊ पुढे पुढे दूर. पाहू विनायक महडचा जाऊ पुढे पुढे दूर. फुल तांबड तांबड थेऊरचा चिंतामणी. फुल तांबड तांबड थेऊरचा चिंतामणी. त्याशी घालूया साकड ठेवू मस्तक चरणी. त्याशी घालूया साकड ठेवू मस्तक चरणी. उंच चढून या चढ पाहू लेण्याद्रीच लेन. उंच चढून या चढ पाहू लेण्याद्रीच लेन. गिरिजात्मक डोळा भर हरकून जाई देह भान. गिरिजात्मक डोळा भर हरपून जाई देह भान. ओझरचा विघ्नेश्वर रांजणगावचा गणपती. ओझरचा विघ्नेश्वर रांजणगावचा गणपती. त्याच्या कृपा प्रसादाने लाभे सुख आणि संपत्ती. त्याच्या कृपा प्रसादाने लाभे सुख आणि संपत्ती. मनोमनी आनंदून नाम घोषात गरजूया. मनोमनी आनंदून नाम घोषात गरजूया. एक मुखाने बोलूया मंगल मूर्ती मोरया. एक मुखाने बोलूया मंगल मूर्ती मोरया. टाळ वाजवित गात धरा खंजिरीचा ठेका. टाळ वाजत गाजत धरा खंजिरीचा ठेका. ढोल वाजत गाजत पाहू अष्टविनायका. ढोल वाजत गाजत पाहू अष्टविनायका. ढोल वाजत गाजत पाहू अष्टविनायका. मंगलमूर्ती मोरया.